नमस्कार मित्रांनो, आज मी आले आहे एका अशा ठिकाणी जिथे रुद्राक्षाचे खूप सारे प्रकार पाहायला मिळाले. खरं सांगायचं तर आयुष्यात पहिल्यांदाच इतके वेगवेगळे रुद्राक्ष पाहते आहे. हे बघा, किती सुंदर रचना आहे. काही तर अगदी शेषनाग कोरलेला आहे आणि काही वर तर शिवपिंडीसारखा आकार तयार झालेला आहे. मी हे पहिल्यांदाच पाहते आहे, इतके सुंदर आणि पवित्र. हा बघा रुद्राक्ष खूपच भारी आहे. आणि हे रुद्राक्षाचे झाड असते, तर तुम्ही पाहता आहे की हे पूर्ण फांद्या आहे आणि काही तर शेषनाग दिसते आणि हा अगदी शिवपिंडीसारखा स्वरूप आहे. खरं तर नैसर्गिक आहे, कुणीतरी कोरले असं वाटते, पण दुकानवाल्यांनी सांगितले हे सगळं नैसर्गिक आहे. इथे काही रुद्राक्ष आहेत जे 2-3 रुद्राक्ष जुळून तयार झालेले दिसतात. काहीच्या रचना अगदी गणपतीच्या स्वरूपात आहे. मला खरं वाटलं नाही की रुद्राक्ष इतके विविध प्रकारचे असू शकतात. या दुकानात आलो तसं वाटलं की रुद्राक्ष पाहत नाही, एक दिव्य अनुभूती घेत आहे. रुद्राक्ष हे फक्त गळ्यात घालण्याची गोष्ट नाही, त्यामागे एक आध्यात्मिक ऊर्जा आहे, एक आशीर्वाद आहे. मित्रांनो, हा अनुभव माझ्यासाठी खूप खास होता. तुमच्यापैकी कुणी रुद्राक्ष वापरतो का किंवा असे काही रुद्राक्ष पाहिले आहे का? कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता किती छान रुद्राक्ष आहे हे. आणि याच्यावर छान गणपती, शिवजीची पिंड, म्हणजे खूपच नॅचरल आहे आणि तुम्ही कोणी आर्टिफिशियल नाही आहे, कारण एक बुजुर्ग दुकानवाल्याने मला सांगितलं. बघू शकता तुम्ही, खूपच छान. आणि हे पहिल्यांदा पाहते इतके सारे प्रकारचे. आपण फक्त दोनमुखी, पंचमुखी असेच पाहत राहतो, पण आज मी ओरिजिनल पूर्ण झाडाच्या फांदीसकट बघितलेलं आहे. तर पाहत आहे तुम्ही किती छान. आणि तो जो मी मोठा बघितला तो 150 रुपयाला मला म्हणाला, पण मी घेतला नाही. पण खरंच.